आले. येथून दूर जाताना डोळे भरून आले. येथून दूर जाताना आज दुःख का झाले? येथून दूर जाताना आज दुःख का झाले? वेळ ही थांबून जावी असं का घडत नाही? वेळ ही थांबून जावी असं का घडत नाही? येथून पुढे जाताना पाऊल का पडत नाही? नमस्कार, माझे नाव साक्षी सतीश चव्हाण, इयत्ता 7वी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा, शिरवळ. जेव्हा मी इथे पहिलीत आले तेव्हा मला मुला सर होते, त्याने आम्हाला खूप छान शिकवलं. मी पहिलीपासून पाचवीपर्यंत मला सर्व शिक्षकांनी खूप खूप छान शिकवलं. जेव्हा मी सहावीत आले तेव्हा मला साळुंके मॅडम आले. त्यांनी मला कसं जगायचं हे शिकवून दिलं व त्यांनी मला शिस्त पाळा हे सर्व शिकवलं. जेव्हा आमचं जेऊरला एक किशोरी मेळावा होता तेव्हा साळुंके मॅडमांनी मला एक कथाकथन दिलं होतं. ते मला पाठच होत नव्हतं. साळुंके मॅडमांनी मला ते खूप वेळा पाठ करून घेतलं. तेव्हापासून मला सर्व गोष्टी पाठ होऊ लागल्या. यासाठी मी साळुंके मॅडमांचे खूप आभारी मानते. जेव्हा चव्हाण सरांनी पाढे पाठ करण्याचा उपक्रम राबवला तेव्हा मला 20 पर्यंत पाढे पाठ होते. जेव्हा त्यांनी हे उपक्रम राबवलं तेव्हा मला 30 पर्यंत पाढे पाठ झाले. यासाठी मी चव्हाण सरांचेही खूप आभार मानते. धन्यवाद.